अरे वीज आमच्या हक्काची,
पैसे भरतोय आम्ही. बोलवा खाली सगळं. चला ना, खाली हात चला. हो, साहेब. सगळा स्टाफ बाहेर. अजिबात नाही. तुम्ही गुन्हे दाखल करा आमच्यावर.
ऐका साहेब, एवढा सोपा विषय नाही. ज्या संविधानाची प्रत मागे लावली त्या संविधानाचं पहिलं वाक्य काय लिहिलंय? आम्ही भारताचे लोक, इक्वॅलिटी, फ्रॅटर्निटी. कशाला इक्वॅलिटी? कुठे इक्वॅलिटी देशामध्ये? तुमच्या महावितरणाने या शेतकऱ्यांना सगळ्या वस्तीवरच्या लिहून देऊ द्या की तुम्ही या देशाचे नागरिक नाही आणि तुम्हाला ही संविधान तुमच्या हक्काचं, मूलभूत हक्काचं संरक्षण करू शकत नाही. आम्ही घरी जातो.
हा, आम्हाला ते मान्य आहे.
किंवा आमचं जी काय मागणी आहे, त्या रास्त मागण्या त्या तुम्ही तात्काळ तुमचं जे कोण वरचा अधिकारी आहे तेव्हा आजपर्यंत आम्हाला कळलं नाही नेमकं वर म्हणजे किती वर आहे ते.
कळालंच नाही.
त्या देशाच्या आत आहे, अमेरिकेमध्ये आहे का कुठे युगांडामध्ये आहे का उत्तर ध्रुवावर आहे?
वर कोण आहे ते कळालंच नाही.
त्या ऑपरेटरला सबस्टेशनच्या गेलं विचारलं तर वरून आलंय म्हणतो. तुमच्या ऑफिसला फोन केला, वरून आलंय म्हणतो.
त्याला सबस्टेशनला विचारलं का तू सबस्टेशन ओव्हरलोड आहे का, तर नाही म्हणतो, सुरळीत चाललंय सबस्टेशन. तुम्ही जे 8 तासाच 10 तासाच देताय त्याच्या व्यतिरिक्त बी लाईट जाते अजून सिटी वाईज, ती बी आम्हाला मान्य नाही होणार, ती बी गेली नाही पाहिजे. त्यासाठी काय पर्याय व्यवस्था करायची तुम्ही ठरवायचं.
आमचं भांडण तुमच्याशी नाही. एमएसईबीचे इथल्या भागातले तुम्ही अधिकारी म्हणून तुमच्याकडे आलोय, मंत्रालयात जाऊ शकत नाही. तुम्ही तुमच्या ज्या ज्या कोणी वरिष्ठ असतील, ज्यांच्याकडून तुम्हाला मेसेज येतात, त्यांच्याकडून आम्हाला सकारात्मक उत्तर येऊ द्या. आम्ही तुम्हाला शांततेचं सहकार्य करू.
वडूज चावली ती लाईट गेल्यामुळे आज इथं आमच्यामध्ये महिला उपस्थित आहेत, त्यांना विंचू चावलाय तुमच्या या गलथान कारभारामुळे. समस्या तुम्हाला उघडून सांगतोय.
साप चावल काय पण होतंय.
बोनसचं प्रमाण वाढलं.
हो, गुरांना बांधायला जायचं, कोंबड्या डाळायला जायला लागते, काय पण करायचं आहे.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा कोण म्हणतोय देत नाही.